अगोदरची आहे काय? हां हां, तेच म्हणलं आज आता चालू झाली.
अदोगरच्या अदोगरच्या. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती आज आपला पहिलाच लाईव्ह आहे.
ओके.
आणि मित्रांनो, आम्ही आज असं ठरवलेलं आहे की आपण ज्या गड किल्ल्यावरती जाणार आहे त्या गड किल्ल्यावरती आधी गेल्यावरती लाईव्ह करायचं, की आपले जे म्हणजे आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ते जर त्या तालुक्यातले असतील तर नक्की आपल्याला भेटायला येतील आणि त्यांना त्यासोबत आपण Gadkille फिरणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आज असा निश्चय केला की ज्या ज्या गड किल्ल्यांवर आम्ही जाणार आहे आधी लाईव्ह घेणार आहे आणि जे कोणी आपल्याला नवीन जॉईन होईल त्यांनी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आपण गड किल्ल्यांचे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. याच्या आधी मित्रांनो सिंहगड, शिवनेरी आणि आपला चाकणचा भुईकोट किल्ला याचे व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे आणि आपला सिंहगड किल्ल्याला चांगला तुम्ही प्रसि प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. तर मित्रांनो, आम्ही आत्ता आलेलो आहे आपले संभाजी महाराजांची ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी आत्ता आम्ही आलेलो आहे. तर त्याचासुद्धा आम्ही व्हिडिओ बनवणार आहे आणि तो व्हिडिओ आम्ही दोन तीन दिवसात अपलोड करणार आहे. म्हणजे आपल्या संभाजी महाराजांना कशी कैद झाली तिथपासून तर त्यांचे त्यांची म्हणजे त्यांची जी हत्या करण्यात आली तिथपर्यंत आम्ही पूर्ण इतिहास आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर त्यासाठी तुमच्या सर्वांच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे मित्रांनो.
त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, तर याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल दोन दिवसातच. तर आता आम्ही इथं वडबुद्रुकमध्ये लाईव्ह करून झाले व्हिडिओ काढणार आहे आणि त्याच्यानंतर तुळापूरला जाणार आहे. तुळापूर म्हणजेच नदीच्या पलीकडे तुळापूर आहे, तिथं भीमा नदी आणि इंद्रायणीचा संगम झाला आहे आणि त्रिवेणी संगम आहे तिथं, इंद्रायणी, भीमा आणि भामा असं त्रिवेणी संगमावरती आपल्या संभाजी महाराजांचं अवशेष असे इतरत्र फेकून दिले होते.
बरोबर.
तिथं ते अवशेष गोळा करून गावकऱ्यांनी ते अवशेष एका रात्रीत शिवून इथं वडबुद्रुकला आणून त्यांना इथं अग्नी दिला होता. त्यामुळे इथं वडबुद्रुकला एक समाधी आणि एक तुळापूरला एक समाधी, अशी दोन समाधी आहेत महाराजांच्या. त्यामुळे आता इथं आम्ही वडबुद्रुकचा व्हिडिओ काढल्यानंतर तुळापूरला जाणार आहे.
आणि यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्यावा. याचा व्हिडिओ आम्ही एक दोन दिवसात लगेच अपलोड करणार आहे. आता आम्ही आमचा लाईव्ह संपलं का आम्ही इथला सगळे शूट करणार आहे आणि आपल्या राजांबद्दल जेवढा आम्हाला तुम्हाला आम्हाला तुमच्यापर्यंत इतिहास पोहोचवता येईल तेवढा आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो.
हां, तर सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून कसं आहे आमचे जे नवीन नवीन आता इथून पुढे व्हिडिओ येणार आहेत गडकिल्ल्यांचे, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि जो काय आमच्यापर्यंत जो इतिहास आहे आमच्या परीने तो इतिहास आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता याच्यानंतर म्हणजे आपलं जे आता तीस चाळीस दिवस आपलं महाराजांचं बलिदान मास आहे, हे झाल्यानंतर आमच्या याच्या पुढचं नियोजन मी आम्ही तुम्हाला नंतर सांगूच की याच्या पुढं आम्ही म्हणजे कोणता व्हिडिओ घेणार आहे तो.
हो,
तर हां, तात्पुरता आता तात्पुरतं सध्या तर आता आम्ही इथं आलेलो आहे. तर आता इथलं व्हिडिओ आम्ही शूट करतो आणि याचा ब्लॉग तर तुम्हाला पाहायला भेटेल दोन दिवसामध्ये.
बघू आता पुढच्या गड किल्ल्याचं आमचं नियोजन चाललेलं हो गडचं.
हां, लो लोहगडचं नाही, आपल्या इकडचं बहादूरगड, नगर जिल्ह्यामध्ये, म्हणजे जिथं आपल्या संभाजी महाराजांना कैद केली संगमेश्वरामध्ये, कोकणामध्ये, तिथून त्या बहादूर खानाने बहादूरगड म्हणून, म्हणजे तो आत्ताचा बहादूरगड आहे आणि आत्ताचा सध्या काय त्याला नाव आहे, काय नाव होतं त्याला
बहादूरगड मगाशी सांगितलं ना,
मगाशी सांगितलं, लक्षात घ्या. ओके, व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायलाच भेटेल.
तर ते नंतरचे नियोजन आहे, ते आपण नंतर ठरवू.
तर हां, आपल्या आता महाराजांचा व्हिडिओ बनवून झाला का त्याच्यानंतर ना आम्ही त्याच्यानंतर ना काय झालं ते सगळं आम्ही तुम्हाला सांगणार आहे,
हां, पूर्ण अभ्यास करून तो व्हिडिओ बनवणार आहे आम्ही आणि तेव्हा तुम्हाला हां तुमच्यापर्यंत पोहोच त्याचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे आम्ही.
तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. नमस्कार, शुभ सकाळ गावाले जोडी. दादा नमस्कार. आम्ही आलेलो आहे आता इकडं आपल्या संभाजी महाराजांची ज्या ठिकाणी समाधी, त्यांना सांग जरा माहिती, वढू बुद्रुक कुठे आहे काय, त्यांनी विचारत होते सकाळी जरा मला.
नमस्कार नमस्कार. वढू बुद्रुक. हां का, तर वढू बुद्रुक तुम्हाला जर वढू बुद्रुकला यायचं असेल तर तुम्ही पुण्यावरनं नगर हायवेने जर आलात तर नगर हायवेमधनं वाघोलीच्या पुढं आल्यावरती आहे ना आपल्याला हे लागतं, तो कोणता सूर्यस्तंभ आहे, कोरेगाव भीमा.
हां, कुठे येते काय ते सांग.
हा कोरेगाव भीमापासून आपल्याला आतमध्ये वढू बुद्रुक गाव आहे, तिथं वढू बुद्रुकमध्ये यायला लागतं. वढू बुद्रुकपाशी एक आपली समाधी आणि एक तुळापूरपाशी, म्हणजे मरकळच्या पुढंच तुळापूर आहे, तिथे एक समाधी आहे आपली. अशा दोन समाधी आहेत महाराजांच्या. दोन समाध्या का म्हणसान तुम्ही, तर तुळापूरला जेव्हा आपले संभाजी महाराजांची हत्या झाली त्यावेळेस औरंगजेबाने महाराजांचे अवशेष असे इतर तिथं फेकून दिले. जिथं आपल्या इंद्रायणी, भीमा आणि भामा असं तीन नद्यांचा संगम आहे, त्या संगमाच्या तीरावरती अवशेष फेकून दिले होते. तर तिथून जे इथले गावकरी आहेत त्या गावकऱ्यांनी ते तुकडे गोळा करून एका रात्री शिवून इथं अग्नी दिला, कुठं, वढू बुद्रुकमध्ये. त्यामुळे इथे एक समाधी आहे आणि तिथे अशा दोन समाधी आहेत.
तर आता याचा व्हिडिओ लवकरच आम्ही अपलोड करणार आहे. आज सगळं शूट करून आम्ही दोन दिवसामध्ये, दोन तीन दिवसात आपला संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे की राजांना कसं पकडण्यात आलं आणि त्यांची कशी हत्या झाली आणि त्यांना या ठिकाणी अग्नी कसा दिला, त्याप्रमाणे माहिती, ती सगळी माहिती, हा इत्यंभूत इत्यंभूत माहिती सगळी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहे.
संपूर्ण इतिहास
तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बेल नोटिफिकेशन लवकर पडेल आणि तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपल्या चॅनलचे व्हिडिओ पोहोचतील.
सबस्क्राईब करा. चॅनलचे व्हिडिओ आपल्या महाराजांचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचेल.
चला आता बंद करू लाईव्ह व्हिडिओ काढतो आम्ही आता.
हां, चला, धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांचा लाईव्ह आल्याबद्दल.
जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शंभूराजे.